जिल्हा ग्रंथालय संघ संचलित ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा वर्गाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ शासकीय जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. येथील जिल्हा ग्रंथपालन वर्गाच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ संपन्न झाला. ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षा 2025च्या वर्गात एकूण 82 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. महाराष्ट्र शासन ग्रंथालय संचालनालयात अंतर्गत ग्रंथपाल कोर्स 6 महिन्याचा कालावधी असून जानेवारी ते जून 2025 कालावधी होता. परीक्षा 23 जून 2025 पासून अभय महिला कॉलेज अनमोल नगर देवपूर धुळे इथं होणार आहे. या ग्रंथपालन वर्गाच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नाशिक विभागीय ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश भदाणे, संचालक डॉक्टर राहुल महिरे, प्राध्यापक HA. Patil, Madhukar Patil, कार्यवाह दास हाके, प्राध्यापक डॉक्टर संदीप प्रदीप पाटील, प्राध्यापक प. पाटील, प्राध्यापक योगेश बोरसे, प्राध्यापक निखिल बोरसे, प्राध्यापक गोपाल पाटील, प्राध्यापक योगेश पाटील आदी हजर होते. यावेळी विद्यार्थी कल्पना सोनवणे, हेमलता पाटील, शीतल निकम, प्रमिला पवार, निखिल भांबरे, हिमांशू पिंगळे व शिक्षक तसेच अध्यक्ष अविनाश भदाने इतरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर परदेशी यांनी चालू घडामोडीविषयी सांगितले की आज सर्वच संगणक ऑनलाईन डिजिटल ग्रंथालय तयार होत आहे. त्यामुळे शासनानं या वर्षापासून नवीन अभ्यासक्रम ग्रंथपालन प्रमाणपत्र वर्गासाठी सुरू केलाय. त्याचं ज्ञान विद्यार्थ्यांना ग्रंथपालाची नोकरी करताना अडचणी येऊ नये व बी प्रमाणे 12वी नंतर हा कोर्स आहे. सर्वांनी चांगले मार्क घेऊन पास होणार अशी अपेक्षा करतो. सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक ग्रंथपालन वर्ग व्यवस्थापक रोहिदास हुके यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर राहुल महिरे यांनी मानले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
म्हणजे ग्रंथपाल म्हणजे नेमकं काय? ज्ञानाचा खरोखर प्रसारक म्हणजे हा आणि BA पासून PhD पर्यंतचा जो प्रवास झालाय त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लायब्ररीमध्ये उभ्या लाईनीत उभं राहून पुस्तक जेव्हा काढायला जातो तेव्हा असं वाटतं की लायब्ररीचे कार्यकर्ते असतात, सर जे असतात ते टाइमपास करतात म्हणून. जसं की योगेश पाटील सर आहेत, ते मला ओळखत नसतील पण मी विद्यार्थी आहे. जेव्हा लाईनीमध्ये आपण उभे असतो तेव्हा आपल्याला वाटतं की टाइमपास करतायत लोक, पुस्तक वगैरे काढून घेतो. पण खऱ्या अर्थाने इथं आल्यावर समजतं परिस्थिती काय असते, कोणत्या पुस्तक कसं ठेवायचं असतं वगैरे ते इथे येऊन समजतं. की सगळ्या सरांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं म्हणून आहे. आणि.
एक्झामही चांगल्या पद्धतीने पास करू आणि पुढे पास आणि पुढे सोबत
शिकायला मिळालं. Ayre sir, Thackeray sir, Patil sir, Yogesh sir यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं मिळालं. कागद प्रकल्प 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 मार्गदर्शन केले म्हणून त्यांचे आभार मानते. बाकी निधी पाटील सर मार्गदर्शन केले म्हणून त्यांचे आभार मानते.